वणी तालुक्यातील खानला शेतशिवारात वेकोलीच्या चालणाऱ्या जड वाहनामुळे आणि रस्त्यावरून उडणाऱ्या धुळीमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मात्र कृषी विभाग, बांधकाम विभाग व वेकोली प्रशासन याकडे डोळेझाक करीत आहे. शेतकऱ्यांनी जगायचे की मरायचे असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही तर मोठे आंदोलन करू, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पितुरकर यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. बघूया विदर्भ माझाचा स्पेशल रिपोर्ट.
चारगाव ते शिंदोला फाटा या रस्त्याची गेल्या 7 ते 8 महिन्या पहिले मरम्मत करण्यात आली होती. मात्र आता आपण या रस्त्याची दुरवस्था बघू शकतो, कशा पद्धतीने रस्ता पूर्णतः उखडला गेलेला आहे. टू व्हीलर असो, फोर व्हीलर धारकांना असो, जाण्या येण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विजूभाऊ पिदुरकर आहे आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, कित्येक वेळा आपण आंदोलन केले रस्त्यासाठी, मात्र अजूनही यश आलं येताना दिसत नाही, काय सांगाल?
रस्ते हे विकासाच्या रक्तवाहिन्या आहे आणि हा जनतेचा श्वास म्हणायला हरकत नाही. वणी तालुक्यामध्ये वणी, चारगाव चौकी, शिरपूर, अभईफाटा, शिंदोला, कोरपना, अभईफाटा, ढाकोरी बोरी हे दोन राज्यमार्ग या ठिकाणून जाता. मागील 2 वर्षापासून वेकोली, पैनगंगा, मुंगोली, कोलगाव या खाणीचा कोळसा वर्धा नदीवरील पूल नादुरुस्त झाल्यामुळे या रस्त्याने ही वाहतूक वळवण्यात आली. परंतु रस्त्याची भारक्षमता ही 20 टनाची असताना या ठिकाणी 50 टनाचे कोळसा वाहतूक तीन तीन खाणीचे दिवसाला 500 ट्रक हे दर 5 मिनिटाला एक याप्रमाणे या ठिकाणून जात आहे. हे जात असताना रस्त्यावर 2 ते 2.5 फुटाचे आणि लांबीला 20 ते 25 फुटाचा रस्ता उखडून गेलेला आहे. हा रस्ता उखडत असताना इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी 50 टनाचे ट्रक या रस्त्यावरून चालू शकते का? मग तो बांधकाम विभाग असो, SDO महसूल विभाग असो की पोलीस विभाग असो की RTO विभाग असो, यांनी तपासणी करायला पाहिजे होते. परंतु आज ज्या रस्त्यावर आपण उभा आहोत, हा रस्ता 9 महिन्यापूर्वी चांगला होता, परंतु आज याची परिस्थिती अतिशय दयनीय झालेली आहे. याचा दुष्परिणाम असा आहे की कोळशाचे ढेले रस्त्यावर सांडल्याने त्याहून जाणाऱ्या ट्रकने बाजूची शेती उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न घटलं, आजार वाढले, त्याचा उत्पादन खर्च वाढला आणि मात्र फायदा WCLचा होत आहे. अधिकाऱ्यांचा या ठिकाणी फायदा होऊ शकते, परंतु ज्या शेतकऱ्याच्या नुकसान होते त्याचं काय, हा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. नुकताच या ठिकाणी 3 वर्षाच्या न्यायिक लढ्यानंतर शिरपूर, चारगाव चौकी, आबई फाटा, शिंदोला कळमना रस्ता झाला, तो सुद्धा या 6 महिन्यामध्ये 50 कोटीचा रस्ता उद्ध्वस्त या ठिकाणी होत आहे. म्हणून रस्ते निर्माण करताना एकतर 50 टनाच्या मापदंडाचे करायला पाहिजे आणि दुसरं इथल्या अधिकाऱ्यांनी, जिल्हाधिकारी महोदय याच रस्त्यावरून कुरई गावला इथून 5 किलोमीटरवर आहे, त्या ठिकाणी जनसुनावणीला आले आणि त्यांनी जनसुनावणी मंजूर केली. तेव्हाही आम्ही एक आक्षेप घेतला होता की साहेब, आपण या सिमेंटच्या कारखान्याला मंजुरी देत आहे आणि आपले रस्ते 20 टनाचे आहे आणि यांचे ट्रक 50 टनाचे जाणार आहे, कोळशाचे ट्रक 50 टनाचे जाणार आहे, आपण याचा विचार कधी करणार आहे? ते फक्त रेकॉर्डला दाखवतात की हा रस्ता वणीकडे रेल्वे सायडिंगसाठी उपलब्ध आहे, घुग्घुसकडे उपलब्ध आहे, परंतु त्याची क्षमता काय आणि त्याच्यावर वाहन कोणतं जाणार आहे याचा विचार होत नाही. म्हणून हा गंभीर प्रश्न खांदला ग्रामस्थ आहे, बोरगाव आहे, शिरपूर आहे, चारगाव आहे, आबई आहे, कुर्ली आहे, या ठिकाणी निर्माण झाला आहे. मागील वेळीसे आम्ही या ठिकाणी साखरा कोलगाव शिंदोला गावापर्यंत 7 गावाच्या लोकांसाठी आंदोलन छेडलं होतं. त्यानंतर काही लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोक त्यांनी पण त्या ठिकाणी आंदोलन नंतर उभं केलं त्या ठिकाणी. मित्रांनो, आज सर्वच राजकीय पक्षातील लोकांनी ज्या शेतकरी शेतमजूर गावकऱ्यांच्या भरोश्यावर तुम्ही सत्तेमध्ये या जातात, त्या सर्वांनी या सगळ्या नुकसानीच्या बदल्यात लढण्यासाठी प्रशासन असो की कोळसा उद्योग असो यासाठी पुढे यावं आणि अन्याय असहन सहन करण्याजोगा नाही. म्हणून आम्ही 7 दिवसानंतर या ठिकाणी लोकशाही मार्गाने न्याय मिळेपर्यंत आणि विशेष जिल्हाधिकारी महोदयाला या ठिकाणी आणून इथली वस्तुस्थिती समजण्यासाठी हे आंदोलन तीव्र करणार आहे.
ह्याच शिंदोला फाटा असो आणि शिरपूर रस्त्यानं WCLचे मोठमोठाले जड वाहन जाते, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मात्र याकडे बांधकाम विभाग असो, WCL विभाग असो, या कृषी विभाग असो, याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. स्वतःचा खिस्सा गरम करण्याचं काम करत असल्याची ओरड होत आहे. काय सांगा?
नाही, हे खरं एवढ्यासाठी आहे की या रस्त्याची क्षमता कमी असताना जास्त भार क्षमतेचे वाहनं जेव्हा जाते तर पोलीस कायद्यामध्ये अनेक तरतुदी आहे. म्हणजे बेकायदेशीर या ठिकाणी अनियंत्रित वाहतूक करणे, सोबतच जो माल खनिज वाहून देतो तो झाकून नेला पाहिजे असे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नियम आहे. रस्त्याच्या संदर्भात पोलीस विभागाचे नियम आहे, महसूलचे काही नियम आहे. असे असताना या सर्व नियमाला तिलांजली देऊन जेव्हा हे होतं, आपण पाहतो की बाजूला 2 फुटाचा इथं धुळीचा थर साचलेला आहे, याच्यावर बैल लाद देऊन जाते, आपण माणसं लाद देऊन जाते आणि हे सगळे लोक खाजवल्या जाते. ABCD नावाचा या ठिकाणी आजार होतो माणसाला, सातत्याने खाजवल्या जाते. म्हणजे विनाकारणचे बिमाऱ्या या शेतकरी शेतमजुरांना दिल्या. असं असताना इथल्या डॉक्टरांना, इथल्या पोलिसांना, इथल्या RTOला, इथल्या जिल्हाधिकारी महोदयांना हे सगळं बेकायदेशीर काम चालू आहे आणि चालत आहे, यावर प्रतिबंध घालण्यासाठी या ठिकाणी वेळ का मिळत नाही, हा एक गंभीर प्रश्न आहे.
नक्कीच नियमांना डावलून अधिकारी आपले काम करत आहे, मात्र या शेतकऱ्यांचे मरण यातना, शेतकऱ्यांना मरण यातना सोसावं लागत आहे.
हे नाव नाही, डस्टमुळं असं होऊ नये.
नाही बाया येत, नाही काही येत. आता कापूस खरेदी करायला गेले, घेवायला गेले तर घेत नाही, आमचा भाव काही देत नाही आमच्या कापसाला. आणि तसंही करून काही कापूस काही पिकत नाही.
आमच्या शेताची एवढी परिस्थिती गंभीर होऊन आहे का आमच्या शेतामध्ये कोणी मजूर यायला तयार नाही आहे ना. आमच्या शेताची एवढी नुकसान झाली आहे ह्या WCLच्या ट्रकमुळे, ह्या धुरामुळे, का इथं जे उत्पन्न एकरी 10 येणार होतं ते आज 2 क्विंटल येणं मुश्किल आलं आहे. कारण तर ह्या डस्टाकरताना पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाल्यावानी आहे.
मी हेमंत गौरकार, खांदला सरपंच. आज आपण सगळे या खांदला गावच्या शिवारामध्ये प्रत्यक्ष आलेले आहे. मागील अनेक दिवसापासून आम्ही WCLच्या विरोधामध्ये लढा देत आहे. लढा देत असताना अनेकदा आम्ही या डस्ट जो आहे WCLच्या वाहतुकीमुळे जे रस्त्याच्या दोनही साईडला जे शेता आहे त्या शेतामध्ये जात आहे, त्या लढ्यासाठी अनेकदा आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिले आहे, परंतु कुठलाही त्यामधून तोडगा निघालेला नाही. हे सगळं करत असताना निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा आम्ही एक लेटर पुन्हा दिलं होतं. मधात आचारसंहितेचा भंग होऊ नये, आचारसंहितेमध्ये कुठलंही आंदोलन करू नये अशी आमची सगळ्यांची भावना होती आणि या आचारसंहितेचं भान ठेवून आम्ही ते आंदोलन तुर्तास थांबविलं होतं. परंतु काल परवा पुन्हा आम्ही एक पत्र दिलं की आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या काळामध्ये आम्ही विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात खांदला फाटा येथे आंदोलन करणार आहोत. आपण जर बघत असाल तर ही जे धूळ काही या ठिकाणी आलेली आहे, कापसावर आलेली आहे, ती अतिशय धोकादायक आहे. ते शेतातलं पीक नष्ट करत नाही आहे तर मानव जीवनसुद्धा नष्ट करून राहिलेलं आहे. या ठिकाणी माझ्या साईडनं जे आहे हे प्रफुल्ल भाऊ डंभारे यांचं सुद्धा शेत आहे. या ठिकाणी जर त्यांचं वय बघितलं तर त्यांचं वय 30, 33, 35च्या अंदर आहे. छोटे मुलं आहे. ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा ते दिवसभर त्यांची पत्नी आणि ते या ठिकाणी कापूस वेचत असतात तेव्हा हा धूळ जो आहे कोळशाचा धूळ त्यांच्या शरीरामध्ये जाऊन फुफ्फुसाचे रोग होऊ शकतात, गळा बसतो. संध्याकाळी जेव्हा आम्ही घरी जातो आणि सकाळी जेव्हा ब्रश करून गुडले करतो तेव्हा आमच्या तोंडातून काळा ठसा बाहेर पडते. हे सुद्धा WCLने जे मानवाच्या म्हणजे माणसाच्या जीवनाबद्दल जे खेळ चालवलेला आहे हा अतिशय घृणास्पद आहे. हे सगळं करत असताना WCLची मुजोरी अनेक दिवसापासून चालू आहे. आम्ही आमचा हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कधी काळी या ठिकाणी 10 एकर कापूस, 10 क्विंटल कापूस व्हायचा एकरी, आज तो 2 क्विंटलवर येऊन पडलेला आहे. 2 क्विंटल एकरी होत आहे. हे सगळं करत असताना हा 2 क्विंटल कापूस आम्ही वेचायचा की नाही हा सुद्धा आमच्या समोर प्रश्न आता उभा राहिलेला आहे. कारण हा काळा काळा झालेला कापूस शेवटी आम्ही जेव्हा हे सगळं डस्ट खाऊन पोटामध्ये जेव्हा वेचत आहो तेव्हा आम्हाला हा कापूस जेव्हा जिनिंगमध्ये नेतो तेव्हा हा कापूस काळा आहे म्हणून याला कोणी घेत नाही, याला घरी बंडी वापस पाठवते.
आणि हे झालेलं नुकसान आहे, हे नुकसान मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी WCLच्या विरोधात एल्गार करणार आहे, आंदोलन करणार आहे.
भाऊ ताजने खानला आमची समस्या आहे. ह्या कापसाला आमचा काही अधिकार नसल्यासारखं काम झालं आमचं. कापसा ह्या डस्टामुळं, आपल्या खदांच्या ट्रकामुळं एवढा त्रास होत आहे का माणसाला वावरात आलं तर खोकला किंवा एवढा असा दूर दूर म्हणजे संध्याकाळच्या पारी काही दिसून पडत नाही. सकाळी सकाळीच घरी गेलं का असं खोकललं का तोंडातून सुद्धा करा करा डस्ट निघते, नाकातून निघते. कापसाला आमच्या 10 एकरी 10 क्विंटल कापूस व्हायचा, आज आम्हाला 2 क्विंटल होऊ शकत नाही, कारण कमीत कमी 100 बोंड लागायचं तर आज ह्या कापसाले 4 बोंड बरोबर नाही आहे. ह्या डस्टामुळं एक तर त्रस्त, मजूर त्रस्त, कोणी यायला वावरात तयार नाही. आले तरी 20 रुपये 30 रुपये किलो मागत आहे. आणि याच्यात आम्ही काय करायचं, या प्रशासनानं काय करायचं? आम्ही ह्या त्रासतून गेलो ह्या WCLच्या खदानपायी. एक वर्ष गेल्या वर्षी दुसरं वर्ष झालं. गेल्या वर्षी आम्ही प्रस्ताव मांडला होता, गेल्या वर्षी कोणी प्रशासनानं लक्ष दिलं नाही, आत्ताही कोणी लक्ष देऊन नाही राहिलं. कास्तकारांना नेमकं करायचं काय आता, याच्यावर का तोडगा आहे आता तुम्हीच सांगा आता काय ते.
एक दिवस राहते, एक टँकर आणलं तर आणते, पुन्हा आणतच नाही.
आपण रस्त्याच्या कडेला बघू शकतोय, धुळीचा थर साचलेला आहे आणि ह्या धुळीमुळे शेतकऱ्यांना फुफ्फुसाचा असो, इतर आजार असो, शरीराचा आजार असो, हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. मनोज नवले, विदर्भ माझा, शिरपूर, वणी.